नमस्कार, Shri Swami Samarth. Joyful journey with Vandita मी तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज कोणती सुगरण असणार आहे आणि आज काय बनवणार आहे, थोडीशी हिंट देते. आज असणार आहे कोल्हापूरचा तडका, तर अर्थातच तो गोड नसणार आहे. तर चला आता आपण भेटूया त्या मैत्रिणीला. आणि आता कोल्हापूरची रेसिपी आहे म्हणजे नक्कीच ती गोड नसणार आहे. सो तिच्याकडनं जाणून घेऊया आपण कोणती आज आपल्याला तिखट रेसिपी बघायला भेटणार आहे. चला चला तर मी आता माझ्या मैत्रिणीकडे आली आहे, मीनाक्षीकडे. चल तू आता मला तुझी ओळख सांग आणि काय रेसिपी करणार आहे ते आम्हाला सांग.
नमस्कार, माझे नाव मीनाक्षी हरेर. मी अ, कोल्हापूरहून आहे, म्हणजे बेसिकली फ्रॉम गडहिंग्लज, आजरा तालुका. तर तिकडून आहे मी. तर मी आज तुमच्यासाठी घेऊन येत आहे कोल्हापूरची चटपटीत अशी झणझणीत रेसिपी, भरलं वांग. आणि अजून एक तुमच्यासाठी सरप्राईज आहे, ते तुम्हाला नंतर कळेलच व्हिडिओमध्ये.
Okay okay okay. तर आज आहे आपल्याला कोल्हापूरचं झणझणीत वांग्याची रेसिपी. तर चला आता तो नंतर ते सरप्राईज आहे, ते नंतर मला पण सरप्राईज आहे मला वाटते. तर आपण बघूया, चला नंतर बघूया. आता रेसिपीला सुरुवात करूया आणि रेसिपीसाठी लागणार आम्हाला साहित्य सांग काय ते.
साहित्य, हो हो, चालेल. हे सुकं खोबरं आहे,
हम्म
हे शेंगदाणे.
ओके.
ओके, त्या मसाल्यामध्ये एक चमचा जिरं घेतलेला आहे, एक चमचा तीळ घेतलेले आहे, हे बडीशेप आहे आणि लसूण आहे, आलं आणि ऑफकोर्स वांगी ती मी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे आणि कोथिंबीर आणि हे कोथिंबीर कट करून गार्निशिंगसाठी ठेवलेली आहे.
हम्म आलं. ओके. अच्छा अच्छा.
आणि मग मसाले याच्यामध्ये हा कांदा लसूण मसाला आहे कोल्हापुरी, ही धना पावडर, जिरा पावडर, हळद, जिरे आणि मोहरी आणि फोडणीसाठी हिंग.
तर मीनाक्षी, हा खास कांदा लसूण मसाला तुमच्या घरचा आहे?
हो, माझ्या घरचा आहे. सासूबाई माझ्या वर्षातून एकदा हा बनवून देतातच, जेव्हा आम्ही इंडियाला जातो तेव्हा.
अरे वा.
हो हो.
तर मसाला सासूबाईंचा आहे आणि मग रेसिपी कोणाची आहे?
रेसिपी ऍक्च्युली सगळं कॉम्बिनेशन आहे, कारण प्रत्येक सासरी किंवा माहेरी ही रेसिपी बनतच असते, पण थोडं व्हेरिएशन असतं काही.
हा हा, थोडंफार प्रमाणात फरक असतो.
हो हो हो.
मीनाक्षीच्या घरची भरल्या वांग्याची रेसिपी.
भरले वांग,
चला चला आता आपण सुरुवात करूया.
शेंगदाणे आणि खोबरं भाजून घ्यावं लागेल, त्यासाठी मी थोडंसं तेल टाकते एक चमचा आणि त्या ते भाजून घेते.
ओके ओके. म्हणजे आपल्याला वाटण्यासाठी.
हो, वाटणासाठी.
अच्छा.
तर शेंगदाणे भाजत आले की आपण खोबरं टाकून घेऊ.
Okay okay okay
मी आता खोबरं टाकून घेतलेलं आहे, तर ते आपण आता खरपूस भाजून घेऊ.
ओके. मस्त. आम्ही आता खोबरं आणि शेंगदाणे भाजून घेतोय.
खोबरं आणि शेंगदाणे भाजून घेतोय.
ओके.
आता खोबरं आणि शेंगदाणे भाजून झालेले आहे, त्यामध्ये आता मी मसाले टाकते.
ओके, म्हणजे आपण हे मसाले आता त्याच्यामध्ये आताच टाकायचे म्हणजे.
ओके. हो, थोडेसे भाजून घ्यायचे. जिरं, बडीशेप आणि तीळ.
ओके. अच्छा अच्छा. प्रत्येकाची पद्धत किती वेगळी असते ना.
हो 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 हो. इव्हन आता काही लोक असे करतात की आता लाल मसाल्याऐवजी ना तर हिरवी मिरची वापरतात असं.
हम्म हम्म
हे आता आलं लसूण मी भाजून घेते थोडंसं.
हम्म.
हा, बाकी मसाला सगळा भाजून झालेला आहे, त्यामध्ये फक्त मी कोथिंबीर जस्ट अशी परतून घेते.
अच्छा, आता माझ्या म्हणजे वरतून टाकून नंतर मग हे पण परतून घेऊ.
परतून, हो, म्हणजे हा मसाला आता भाजून झालेला आहे.
हम्म. मी सांगू का, त्याचा ना स्मेल एक आलाय ना, आता तो खमंग आलेला आहे.
हा, बाकी मसाला सगळा भाजून झालेला आहे, त्यामध्ये फक्त मी कोथिंबीर जस्ट अशी परतून घेते.
अच्छा, आता माझ्या म्हणजे वरतून टाकून नंतर मग हे पण परतून घेऊ.
परतून, हो, म्हणजे हा मसाला आता भाजून झालेला आहे.
हम्म. मी सांगू का, त्याचा ना स्मेल एक आलाय ना, आता तो खमंग आलेला आहे.
मसाला आता भाजून झालेला आहे, तर तो आपण मिक्सरला बारीक करून घेऊ.
ओके ओके.
पाणी त्याच्यामध्ये नाही घालायचंय.
पाणी नाही आता वाटून घ्यायचंय.
हो हो हो.
Okay okay.
आता याच्यामध्येच मी मसाला सगळे टाकून घेते.
अच्छा, म्हणजे आपले कांदा लसूण मसाला वगैरे सगळं आपण ह्याच्यातच टाकायचा.
कांदा लसूण मसाला, हो. ओके, आणि मग मिक्सरला बारीक करून घेते. ते आपला आपल्या आवडीनुसार, हो, कारण वांग हे झणझणीतच झालं पाहिजे.
मग किती चमचे टाकायचं आपण आपल्या ह्याच्यानुसार? हा, नाही खरंच.
तर मी इथे तीन तीन अँड हाफ टाकलेला आहे. थोडीशी हळद टाकते.
साडेतीन चमचे मसाला टाकलेला आहे, म्हणजे झणझणीत होणारच आहे आणि तो कांदा लसूण मसाला आहे.
टाकलेला आहे आज <laughs> मसाला, हो. अर्धा चमचा धने पावडर टाकते.
<laughs> धना पावडर
हो. आणि एक अर्धा चमचा जिरा ऑलरेडी टाकलेला आहे, तर मी थोडं कमीच टाकते.
थोडेसे, हा Okay okay.
हो. Okay, कारण हो, मीठ टाकायचं राहिलं, मीठ पण टाकते.
हे सर्व मसाले आपण आता ग्राइंड करून घेणार आहोत. मीठ पण आताच टाकायचं.
हो हो,
ओके ओके.
मी अंदाजाने टाकते. ओके,
हा, ते आपलं मीठ अंदाजाने असतं.
हे मी आता बारीक करून घेते.
ओके
आता मसाला तयार आहे. आता हा आपण वांग्यामध्ये भरून घेऊ.
ओके, असा मसाला तयार झाला आपला. ओके
आता ही वांगी आपण भरून घेऊ.
ओके. चार काप खाल्ले तुम्ही असं.
हा, मोठे असल्यामुळे मी चार काप केलेले आहेत त्याला.
हम्म. चार काप अशा असं छान भरून घेतलंय. आता आम्ही सर्व हे भरून घेतो. ची मस्तपैकी वांगी भरून घेतले तिने आणि मसाला पूर्ण असा व्यवस्थित भरलेला आहे आणि बसलाय तो व्यवस्थित.
व्यवस्थित बसलेलं आहे. हो
तर शेंगदाणे तर छान बाइंड आलाय, तर मस्त बसलाय.
हो.
चला आता पुढचं वांगी आता आपण काय करूया ते बघूया. <laughs> घ्या.
तेल टाकून घेऊ. तेल थोडं जा- जास्तच लागतं.
हा, जास्त तेल जास्त पाहिजे वांग्याच्या भाजी, म्हणजे ह्याला वांग्याच्या कुठल्याही ह्याला तेल जास्त पाहिजे.
हो हो. हम्म. हो.
ज्याला अगदीच नसेल काय त्याने कमी टाकू शकता, <laughs>
नसेल कमी टाकू शकता. हो हो. ते दोन हार्डली दोन ते तीन हो टेबल स्पून लागतच.
पण आम्ही जास्त टाकणार आहोत. हा
यामध्ये आता आपण हिंग टाकून घेऊ.
ओके, फोडणी द्यायला लागली आपण आता.
फोडणी, हो.
गॅस बारीकच ठेवायचे.
हम्म.
जिरं,
ओके, जिरं टाकायचं.
मोहरी.
असं छान तडतडलं पाहिजे.
जिरं मोहरी तडतडली की जो आपण उरलेला जो मसाला आहे तो आपण त्याच्यात टाकून घेऊ.
हम्म. ओके. हम्म, हा सर्व मसाला आपण टाकायचा. सुका मसाला केलाय आपण तो. वाटणाचा मसाला केलाय तो टाकून घ्यायचा.
ओके, तो थोडा परतला की आपली वांगी आपण परतून, हो, कारण ऑलरेडी आपण भाजलेलाच असतो ना, त्यामुळे
तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं का? हम्म हम्म हा तेवढं. हम्म.
इथं वांगी आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊ.
सोडायची. ह्याच्यापेक्षा छोटी वांगी घेतली तरी चालती.
चालते.
तिला इथे आता आमच्या इथे नाही मिळाली छोटी वांगी तेवढी.
त्यानंतर लगेच पाणी पाणी टाकून त्याच्यामध्ये वरती झाकण ठेवून आपण त्याला शिजू द्यायचं.
ओके ओके, पाणी टाकायचं आणि मग झाकण ठेवायचं.
हो, झाकण ठेवायचं. आता हे आपण मंद आचेवरती शिजू द्यायचं आहे. त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि ह्या झाकणावरती ना थोडं पाणी ठेवायचं, कारण ते पटकन शिजावेत वरतून घालून त्यासाठी.
ओके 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 ओके.
हो, आणि जेव्हा आपल्याला जर पाणी ऍड करायचं असेल नंतर, तर हे जे पाणी आपण टाकलेलं आहे ना, तर तेच त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
हम्म. गरम पाणीच. ओके ओके. चल मी लक्षात ते सरप्राईज सांग आम्हाला काय आहे ते, काय दाखवणार आहेस तुम्हाला अजून एक.
तर तुला तुझ्यासाठी आज मी झणझणीत असा कोल्हापुरी ठेचा मी तुझ्यासाठी बनवणार आहे.
तर आज तिने मला असं ठरवलंच आहे की आज तिला तिखट सगळं खायला घालायचं आणि कोल्हापुरी स्टाईलची भरली वांगी तर आहेतच, त्याच्याबरोबर ती ठेचा पण बनवणार आहे. तर म्हणजे आज मला घरी जाऊन गोड असं काहीतरी खावंच लागणार आहे. आणि त्याच्यामध्ये ठेच्यामध्ये तिने एक ट्विस्ट दिलेला आहे, एक हेल्दी तिने त्याच्यामध्ये ऍड केलेला आहे. तर काय ऍड केलं आपण बघूया, चला.
तर ठेच्यासाठी लागणारं साहित्य आहे ते आपण बघूया. ह्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्याच्यामध्ये ना मी थोड्या तिखट आणि कमी तिखट असं मिक्स घेतलेलं आहे.
अच्छा,
हे शेंगदाणे आहेत कच्चे, ते आता आपण भाजून घ्यायचे. लसूण आहे आणि एक चमचा तीळ आहे आणि कोथिंबीर.
हे बघा, हे सगळं साहित्य आहे आणि
तर हा आहे शेवग्याचा पाला, म्हणजेच मोरिंगा लीव्स. तर हा शेवग्याचा म्हणजे पानाचं महत्व म्हणजे बेनिफिट काय आहे तर आपल्याला माहितीच आहे.
खूप हा खूप महत्व आहे. हो हो.
मी ही जस्ट एकदा ट्राय केली होती आणि ती सर्वांना आवडली, म्हणून मग खास वंदितासाठी मी आज ही बनवत आहे पाला.
शेवग्याचा पाला ऍड करायचा. चला तर आता हा ट्विस्टने आपण केलेला ठेचा कसा करतोय ते बघूया, चला.
तर मी कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये मी आता मिरच्या टाकून घेते.
हम्म. अच्छा, मिरच्या टाकायच्या पहिला.
त्या हा मिरच्या भाजून घ्यायच्या.
ओके.
तर किती वेळ म्हणजे दाखवतो तरी पण त्याला परतून घ्यायचं का पूर्ण हे होईपर्यंत?
ते ते वरचं त्याचं स्किन ना थोडंसं ब्राउनिश व्हायला लागलं ना, हा तिथपर्यंत.
हा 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 हा
त्याच्या त्याच्या आधी थोडं शेंगदाणे टाकायचे.
Okay okay. तर मिरच्या तेलात टाकल्या
एक दोन तीन मिनिटं परतून घ्यायचं, त्यानंतर मग शेंगदाणे टाकून घ्यायचे.
हा हा ओके ओके. मगाशी वाटण भाजताना असा खमंग वास येत होता, आज मिरच्या भाजताना कसा वास, आता ठसका लागणार, लागलाच पाहिजे.
ठसका लागलाच पाहिजे.
हो. आता याच्यामध्ये काय टाकायचं?
आता हे शेंगदाणे टाकून घ्यायचे तेलाच्या.
ओके. थोडी मिरची अशी हे झाली पाहिजे, ब्राऊन झाली पाहिजे ना.
ब्राऊन थोडेसे हा वरचा साल आहे ना, त्याचा कलर थोडा चेंज झाला पाहिजे. हा कलर आहे ना मिरचीचा, तर थोडासा चेंज झाला ना की मग शेंगदाणे टाकून घ्यायचे.
हा, तो चेंज झाला पाहिजे. हा, मग शेंगदाणे टाकायचे.
चालेल. त्याच्यामध्ये आता आपण हा पाला टाकून घेऊ.
हम्म.
तो पण थोडा वेळ परतवायचा.
शेवग्याचा पाला पण आम्ही टाकलाय याच्यामध्ये.
हो.
हम्म.
त्यामध्येच आता आपण लसूण पण टाकून घेऊ. ते ते काही जास्त वेळ भाजायची गरज नाही आहे लसूण वगैरे.
ओके.
आणि तीळ.
ते पण टाकून घ्यायचं असं.
हो, सगळं एकदम एक मिनिटभर असं परतवू.
एक मिनिटभर परतायचं आहे.
हो. त्यानंतर मग लास्टला कोथिंबीर.
अच्छा.
खरं सांगू म्हणजे एवढं जास्त मी कधी बनवलंच नाही, कारण जे बनवलं तेच खाल्लेलं आहे.
हम्म. <laughs>
म्हणजे ते आईच्या हातचं असतं ना, आईच्या हातचं म्हण, सासूबाईंच्या हातचं जे असतं ते.
हा.
बाकी जेवण वगैरे बनवायचे, पण ठेचा असं जास्त नाही हे केला मी कधी ट्राय.
हम्म.
त्याच्यामध्ये ही आता मी कोथिंबीर टाकून घेते.
हा. हम्म. ओके.
आता गॅस बंद केला, हे थंड झाल्यानंतर आपण खलबत्त्यामध्ये ठेचून घेऊ.
Okay okay.
याला ऍक्च्युली आमच्याकडे ह्याला खरडा म्हणतात.
खरडा. अच्छा.
हो, खरडा. आणि हे ना दह्यासोबतच मस्त लागतो.
दही आणि मग कशासोबत खायचं?
ते मिक्स करायचं दोन्ही, दही आणि हा.
आणि नुसतं खायचं भाकरी सोबत?
हो, भाकरीसोबत.
हा, तेच म्हटलं की नुसतं कसं खाणार, भाकरी सोबत खायचं, दह्या दही मिक्स करायचं.
हा, दही मिक्स करून
मग आपण आज दही मिक्स करणार आहोत की नाही?
जर लागेल मी देते.
हा, ती माझ्यावरती आहे. <laughs> आता वांगी जरा चेक करूया शिजलीत की नाही. पण बघा त्याला इतकं म्हणजे त्याला हे ग्रेव्ही सुटली आणि वरती छान असं हे पण आले ग, तरी पण आली.
तरी आली
मला वाटलं होतं की एवढी तरी येईल, म्हणजे असं मला वाटतं त्यामध्ये शेंगदाणे पण आहेत ना
शेंगदाणे, त्यानंतर खोबरं, थोडं तीळ.
आणि खोबरं, हा सगळंच त्याचे तेलाचेच आयटम आहेत, तर ते तीळ पण आहेत, तर ते बरोबर छान असा तवंग आल्यावरती.
हो हो, त्यामुळे
चला आता त्यांचा आता खरडा ठेच खरडा ठेचतायत का झाल्यावर तो खरडा होतो, बरोबर ना?
हो सगळं ठेचून घेतोय आपण.
हा, आता हे ठेचून घेतोय आम्ही आणि मग तो खरडा तयार होईल.
जेव्हा ठेचतो ना आपण त्याच्यामध्ये मीठ घालायचं.
ओके.
हो, चवीपुरतं घालायचंय. आमच्या तिकडे त्याला दगडामध्ये पा- पाटा वरवंटा बोलतो किंवा मग खलबत्ता म्हणतो त्याला.
हा हा त्याच
त्याच्यामध्ये दगडाचा असतो हो.
तो दगडाचा असतो त्याच्या संगम, हा किंवा संगमरवरी. हा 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 हा
आणि ते कसं पटकन ठेचलं जातं. ह्याच्यात आ- आता आपण ट्राय करू.
हा वेळ लागतो ह्याच्यामध्ये, वेळ लागेल.
<laughs> हो.
भरली वांगी बघा कशी छान तयार आहे. मला तर आता तोंडाला पाणी सुटलंय आणि ते असं साईडने छान तवंग आलेला आहे तेलाचा. वाव, मस्त. भाकरी तयार ठेवले आहेत, त्याच्यामुळे आता मला टेस्ट करायची खरंच घाई झालेली आहे.
हो. <laughs> काय झालेलं आहे. कोथिंबीर टाकून घ्यायची.
हम्म येस. चला तर आजची रेसिपी एकदम गप्पा गोष्टी करता करता छान पार पडलेली आहे. आणि आज तुम्ही बघालच की एकदम असं तेलाचा तवंग आलाय, वांग्यात भरली वांगी अशी छान तयार झालेली आहे. आणि टेस्ट तर मी करून बघणारच आहे, पण त्याआधी वेळात वेळ काढून तिने माझ्यासाठी हा वेळ दिला, त्याच्याबद्दल मीनाक्षी खरंच thank you. आणि मी प्रत्येक वेळी असंच म्हणते की हा सपोर्ट खरंच खूप महत्वाचा आहे, कारण आपल्यासाठी कोणीतरी एवढा वेळ काढणं ही गोष्ट महत्वाची आहे.
हो. <laughs>
त्याच्यासाठी तिला माझ्याकडनं छोटीशी गिफ्ट
हो. Thank you. Thank you Vandita. आणि अ, अ, तू मला माझं जे काही कुकिंग स्किल आहे ते दाखवण्याची मला संधी दिलीस त्याबद्दल खरंच मनापासून तुझं धन्यवाद.
दाखवण्याचं.
आणि तुझं जे चॅनल आहे यूट्यूब चॅनल, तर त्याची उत्तरोत्तर अशीच प्रगती होत जाओ.
Okay, thank you thank you.
<laughs>
खरंच हे बो हे शब्द खूप महत्वाचे आहेत.
हां.
आणि सगळ्यात सगळ्यांमध्ये एक कला आहे, पण एक कॅमेराची भीती असते की कसं करू आपण, पण काय नाही, आपणच एकमेकाला सांभाळून घ्यायचं आहे.
हो. भीती असते. हो. कसं करू, बरोबर. हां.
चला आता मी जास्त बोलत नाही आहे, आता पहिला मी टेस्ट करून बघते आणि तुम्हाला सांगते.
बोल. हो.
पहिला वांग भरली वांगी खाऊन बघूया. हम्म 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 मस्त झालंय, खरंच खूप छान झालंय. मला असं वाटतं पद्धत पण खूप सोपी आहे. आता आपण ठेचा खाऊन बघूया.
हो.
छान म्हणजे चविष्ट झालेला असं म्हणतात ना, तो तसं झालेलं आहे. आता ठेचा हा कमी घेऊ का जास्त घेऊ मला माहिती नाही, पण घेऊया आता.
<chuckles>
मी सांगू, ठेचा ना खरंच खूप सुंदर झाला आहे. कारण ना ती म्हणाली त्यात म्हणजे शेवग्याची तिने पानं पण त्याच्यामध्ये ती लाग एवढी अशी लागत नाही आहे.
शेवग्याची पानं वगैरे. नाही, नाही, नाही. हो, त्याचा जो एक कडवटपणा थोडाफार असतो ना, तो अजिबात नाही लागत नाही.
हा, पण काहीच नाही, इतकं सुंदर लागतो ना, नक्की करून बघा, मी तुला सांगेन.
हां.
आणि ना ठेचा ना असं खावत राहावंसं वाटतंय. आणि ते वांग्यांचा असं तो मसाला असं मस्त त्यामध्ये तो मुरलाय आणि खरंच खूपच टेस्टी झाले मनापासून.
Thank you.
तर मी तर करून बघणारच आहे, तुम्ही पण करून बघा. हे तर सगळं संपवणार आहेच, पण आता आपल्या शेवटचा आपला जो टास्क आहे, मीनाक्षी नाव घेणार आहे.
आता मी हे हो.
तर बघू आता ती काय नाव घेते ते.
<laughs> बिग टास्क.
आणि त्याच्यामुळे तिला माहिती आहे की आपल्याला हे पदार्थाचं नाव घ्यायचं आहे, मिस्टरांचं नाव घ्यायचंय, कोल्हापूरचं नाव घ्यायचंय ना. ठीक आहे, ती काय घेते बघूया, तिला जरा बघ.
<laughs>
चला ऐकूया आपण, ट्राय.
अ, अ, भाकरी संग ठेचा चव लई न्यारी, भाकरी संग ठेचा चव लई न्यारी, ज्योतिबा रावांचं नाव घेते, अ, वंदिताच्या यूट्यूब चॅनलवर आज माझी बारी.
अरे वा, छान घेतले, छान घेतले.
<laughs> ज्योतिबा पण आलं, आमचं कुलदैवत, मिस्टरांचं नाव पण आलं त्याच्या.
हा हा, कुलदेवत. छान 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 नाव घेतलं आहे. म्हणजे रेसिपी प्रमाणे आज नाव पण खूप छान झालेलं आहे. तर मी सांगेन की अशाच रेसिपी करून बघत जा आणि प्लीज प्लीज लाईक करत जा आणि कमेंट करून सांगा की तुमच्याकडे ठेचा कसा बनवतात किंवा तुमच्याकडे कसं बनवतात. आणि ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज कमेंट करा, लाईक तर नक्कीच करा आणि व्हिडिओ शेअर करा. आता अशाच छान सुगरणीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Shri Swami Samarth. Bye bye.